नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. कधी असं वाटलंय का की काही लोकांना भेटल्यावर त्यांना आपण अ, अनेक वर्षांपासून ओळखतो, किंवा काही नाती इतकी तीव्र का असतात, मग ती प्रेमाची असोत किंवा संघर्षाची, की त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटतं? आपण याला कधीकधी सवय म्हणतो, कधी प्रेम, तर कधी मजबुरी. पण यामागे केवळ भावना आहेत की दुसरं काहीतरी खोलवरचं कारण आहे? आज आपण एका अशाच गूढ संकल्पनेवर बोलणार आहोत जी आपल्या जीवनातील प्रत्येक नात्याच्या मुळाशी आहे. ती म्हणजे ऋणानुबंध. हे नक्की काय आहे आणि आपल्या जीवनावर याचा कसा प्रभाव पडतो? चला तर मग या अदृश्य धाग्यांचं रहस्य उलगडूया.
तर ऋणानुबंध हा शब्दच खूप वजनदार आणि म्हणजे जुना वाटतो, पण मला वाटतं की याचा अनुभव आपण सगळेच घेत असतो की नाही? याची सोप्या भाषेत फोड कशी करता येईल? अगदी बरोबर. आणि याची फोड केली की अर्थ एकदम स्पष्ट होतो. ऋणा म्हणजे कर्ज किंवा एक कर्मिक देणं घेणं आणि अनुबंध म्हणजे जोडणी. सोप्या भाषेत सांगायचं तर ऋणानुबंध म्हणजे अनेक जन्मांमधून अपूर्ण राहिलेल्या कर्मांमुळे, भावनांमुळे किंवा जबाबदाऱ्यांमुळे दोन आत्म्यांमध्ये तयार झालेले अदृश्य ऊर्जाबंध. हे एक प्रकारचं कॉस्मिक बॅलन्स शीट आहे, जिथे प्रत्येक हिशोब पूर्ण करावाच लागतो.
कॉस्मिक बॅलन्स शीट, वाह, ही कल्पनाच खूप रंजक आहे. पण मला इथे एक प्रश्न पडतो. आधुनिक मानसशास्त्र या गोष्टींना अटॅचमेंट थिअरी किंवा ट्रॉमा बॉन्डिंग अशा नावाने ओळखतं. जसं की काही नाती त्रासदायक असूनही आपण सोडू शकत नाही, याला मानसशास्त्र ट्रॉमा बॉन्ड म्हणतं. मग ऋणानुबंध ही संकल्पना यापेक्षा वेगळी कशी आहे, की ही फक्त त्याच गोष्टीला दिलेली एक आध्यात्मिक झालर आहे?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. मानसशास्त्र काय आणि कसे घडते हे सांगतं. उदाहरणार्थ, बालपणीच्या अनुभवांमुळे आपले अटॅचमेंट स्टाईल्स कसे बनतात हे ते स्पष्ट करतं. पण ऋणानुबंधाची संकल्पना का घडते याच्या मुळाशी जाते. ती विचारते, तुम्ही त्याच विशिष्ट कुटुंबात, त्याच विशिष्ट परिस्थितीत का जन्माला आलात? म्हणजे मानसशास्त्र या जन्मापुरतं मर्यादित आहे, तर ऋणानुबंध हा अनेक जन्मांचा पट उलगडतो. तो सांगतो की हे भावनिक अपघात नाहीत, तर ते कर्माच्या हिशोबाचे एक अचूक गणित आहे.
अच्छा, म्हणजे मानसशास्त्र आपल्याला या जन्मातील सॉफ्टवेअर समजावून सांगतं, तर ऋणानुबंध त्या सॉफ्टवेअरच्या मागच्या मूळ कोडिंगबद्दल बोलतो.
अगदी उत्तम उदाहरण दिलत. एक्झॅक्टली. भावना हे केवळ त्या कर्माने वापरलेले एक साधन आहे. आपले आई वडील कोण असतील, कोण आपल्याला मदत करेल किंवा कोण आपल्या मार्गात अडथळा आणेल, हे काहीही योगायोगाने किंवा विनाकारण घडत नाही. हे सर्व ऋणानुबंधाचेच परिणाम आहेत.
आत्मा म्हणजेच आत्मा काही ठराविक लोकांसोबत एक करार करून या जन्मात येतो, काहीतरी शिकवण्यासाठी, काहीतरी शिकण्यासाठी किंवा एखादा जुना हिशोब पूर्ण करण्यासाठी.
हे ऐकल्यावर तर नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. मग हे कर्मबंध आपल्या आयुष्यात ओळखायचे कसे? कारण प्रत्येक नात्याला आपण कर्मबंध म्हणू शकत नाही. काही विशिष्ट लक्षणं आहेत का जी आपल्याला इशारा देतात की हे नातं अम, सामान्य नाही?
हो हो, याची काही स्पष्ट लक्षणं आहेत. पहिलं आणि सर्वात सामान्य लक्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल लगेचच टोकाचा आपलेपणा किंवा तीव्र तिरस्कार वाटणे. पहिल्याच भेटीत असं वाटणं की यांना आपण आधी कुठेतरी भेटलो आहोत, ज्याला आपण डेजावू म्हणतो.
हम्म.
दुसरं लक्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीपासून वेगळं होण्यास असमर्थता. नातं कितीही त्रासदायक असलं, बुद्धी सांगत असली की हे चुकीचं आहे, तरी मन आणि ऊर्जा त्यातून बाहेर पडू देत नाहीत. एक अदृश्य ओढ मागे खेचत राहते.
आणि मला वाटतं यात तो अनुभव पण येतो जिथे नात्यांमध्ये सतत तोच संघर्ष, तोच पॅटर्न पुन्हा पुन्हा होत राहतो. जणू काही आपण एका चक्रात अडकलो आहोत. भांडणाचे विषय बदलतात, पण मूळ भावना तीच राहते.
बरोबर. तो एक पॅटर्न बनून जातो. जणू काही विश्व आपल्याला सांगत असतं की जोपर्यंत तू हा धडा शिकत नाहीस, तोपर्यंत ही परीक्षा तुला पुन्हा पुन्हा द्यावी लागेल. आणि आणखी एक महत्वाचं लक्षण म्हणजे काही नाती खूप कमी काळाची असतात, पण आपल्यावर इतका खोलवर परिणाम करतात की आपलं आयुष्यच बदलून जातं. कोणीतरी आयुष्यात वादळासारखं येतं, सगळं काही उलथापालथा करून निघून जातं.
आणि आपल्याला एका नव्या वाटेवर सोडून जातं.
अगदी. त्यांचा उद्देश फक्त तेवढाच असतो.
तुम्ही तीव्र प्रेम आणि तीव्र द्वेष दोन्हीचा उल्लेख केलात, हे खूपच रंजक आहे. याचा अर्थ हे कर्मबंध सगळे एकाच प्रकारचे नसतात. शास्त्रांमध्ये याचे काही प्रकार सांगितले आहेत का? म्हणजे आईवडिलांसोबतचा बंध आणि एका शत्रूसोबतचा बंध यात फरक कसा करायचा?
हो, नक्कीच. मुख्यत्वे चार प्रकारचे ऋणानुबंध सांगितले आहेत. पहिला आणि सर्वात खोलवर रुजलेला असतो तो पारिवारिक ऋणानुबंध. आपले आईवडील, जोडीदार, मुलं हे अनेकदा मागील जन्मांतील सर्वात जवळचे हिशोब पूर्ण करण्यासाठी एकत्र येतात. इथे प्रेम, कर्तव्य, राग, अपेक्षा या सगळ्या भावना एकत्र गुंतलेल्या असतात.
हम्म.
दुसरा आहे गुरु शिष्य ऋणानुबंध. आध्यात्मिक ऋण हे अनेक जन्म टिकतं. ज्ञान देणारा आणि ज्ञान घेणारा यांच्यातील बंध हा शुद्ध ऊर्जेचा असतो आणि एक शिष्य त्याच गुरूंकडे पुन्हा पुन्हा ज्ञान घेण्यासाठी येऊ शकतो.
आणि तिसरा प्रकार जो तुम्ही म्हणालात तो धक्कादायक वाटू शकतो.
हो, तो आहे शत्रुमित्र ऋणानुबंध. असं म्हणतात की तीव्र द्वेष हा प्रेमापेक्षाही जास्त घट्ट बांधतो.
खरंच?
हो, कारण प्रेमात तुम्ही समोरच्याला स्वीकारता, पण द्वेषामध्ये तुम्ही सतत त्या व्यक्तीचा विचार करता, त्याच्याबद्दल बोलता, त्याला ऊर्जा देत राहता. यामुळे पुढच्या जन्मात हिशोब पूर्ण करण्यासाठी ते दोन आत्मे पुन्हा एकत्र येतात.
मग ते मित्र म्हणून येतात की पुन्हा शत्रू म्हणूनच?
दोन्ही शक्यता आहेत, ते मित्र म्हणून किंवा पुन्हा शत्रू म्हणून. आणि चौथा आहे दान उपकार ऋणानुबंध.
जेव्हा आपण कोणाला तरी आसक्तीने मदत करतो, म्हणजे मी मदत केली या भावनेने, तेव्हा आपण एक कर्मबंध तयार करतो. मदत घेणारा आणि आसक्तीने मदत करणारा दोघेही कर्माने जोडले जातात. म्हणूनच निस्वार्थ दानाला शास्त्रात इतकं महत्त्व दिलं आहे.
यातली एक गोष्ट जी मला खूप महत्वाची वाटते ती म्हणजे वेदनादायी नाती. आपल्यापैकी अनेक जण अशा नात्यांमध्ये अडकलेले असतात जिथे सतत त्रास आणि दुःखच मिळतं, पण त्यातून बाहेर पडता येत नाही. यामागे ऋणानुबंधाचा काय संबंध आहे?
हा एक कठोर पण अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. एक सत्य आहे जे स्वीकारायला जड जातं. जी नाती शांततापूर्ण, सहज आणि सोपी असतात, ती बहुतेक याच जन्मावर आधारित असतात. पण जी नाती खूप त्रासदायक, वेदनादायी आणि मन पोखरून काढणारी असतात, ती बहुतेकदा ऋणानुबंधाने चालवलेली असतात.
अच्छा.
याचं कारण असं आहे की कर्माचं संतुलन हे घर्षणातून साधलं जातं, आरामातून नाही. लोखंडाला आकार देण्यासाठी त्याला तापवून ठोकावं लागतं, तसंच आत्म्याला शुद्ध करण्यासाठी घर्षणाची गरज असते. शिकवण ही नेहमीच अस्वस्थतेतून मिळते.
म्हणजे म्हणजे तो आत्मा आपल्याला त्रास देण्यासाठी नाही आलेला.
मुळीच नाही. हे लक्षात घ्यायला हवं की ही शिक्षा नाही तर सुधारणा आहे. तो आत्मा आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर आपल्यात काहीतरी अपूर्ण गोष्ट पूर्ण करण्यासाठी आलेला असतो. तो एक आरसा असतो जो आपल्याला आपला अहंकार, आपली भीती किंवा आपली आसक्ती दाखवत असतो.
आणि जोपर्यंत आपण आरशाला दोष देत राहू तोपर्यंत आपला चेहरा स्वच्छ होणार नाही.
अगदी बरोबर.
या संकल्पनेबद्दल अजून काही अशा गोष्टी आहेत का ज्या सहसा चर्चेला जात नाहीत? काही छुपे पैलू? कारण आपण कौटुंबिक आणि व्यक्तिगत नात्यांबद्दल बोललो, पण याच्या पलीकडेही काही आहे का?
नक्कीच. काही सत्य तर अ, धक्कादायक आहेत. एक म्हणजे काही ऋणानुबंध हे मानवी जन्मातून आलेले नसतात. ते गैरमानवी स्तरावरून किंवा पूर्वजांकडूनही येऊ शकतात. कधीकधी आपण आपल्या पूर्वजांनी घेतलेल्या वचनांचे किंवा त्यांच्या अपूर्ण कर्मांचे ओझे नकळतपणे वाहतो.
एक मिनिट थांबा. म्हणजे काय? माझ्या आयुष्यातील काही समस्यांचं मूळ माझ्यात नसून माझ्या पणजोबांच्या कोणत्या तरी अपूर्ण कामात असू शकतं. हे जरा जास्तच वाटतंय. याचं काही उदाहरण देता येईल का?
नक्कीच. विचार करा, एखादी व्यक्ती खूप दानशूर आहे, पण तरीही आयुष्यभर आर्थिक संकटात सापडते. काही केल्या पैसा टिकत नाही. हे शक्य आहे की त्याच्या एखाद्या पूर्वजाने दारिद्र्याची शपथ घेतली असेल किंवा कोणाचं तरी प्रचंड कर्ज बुडवलं असेल आणि ती ऊर्जेची असमतोलता अजूनही त्या वंशामध्ये संतुलन शोधत आहे.
बापरे!
यालाच पितृऋण असंही म्हणतात.
हे तर खूपच खोल आहे. म्हणजे आपण फक्त आपलेच नाही तर आपल्या पूर्वजांचेही हिशोब पूर्ण करत असतो. अजून कोणता असा छुपा पैलू आहे?
दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे लैंगिक ऊर्जा, सेक्शुअल एनर्जी.
ती सर्वात मजबूत ऋणानुबंध निर्माण करते, कारण ती केवळ शारीरिक नाही, तर प्राणिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर दोन लोकांना जोडते.
हम्म.
यामुळेच Sanatan Shastraत या ऊर्जेला पवित्र पण तितकंच जबाबदारीचं मानलं गेलं आहे. एक तीव्र लैंगिक संबंधसुद्धा अनेक जन्मांचे बंध निर्माण करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण कळत नकळतपणे दुसऱ्यांचे, जसे की आपल्या आई-वडिलांचे किंवा जोडीदाराचे कर्मबंधसुद्धा वाहू शकतो. यामुळेच काही लोकांना वैयक्तिक कारण नसतानाही आयुष्यात अचानक अडथळे किंवा त्रास सहन करावा लागतो.
आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट कोणती आहे?
सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे जे संबंध शांत, कमी संवादाचे किंवा दूर अंतरावरून असतात, ते अनेकदा सर्वात जास्त कर्मिक असतात.
काय सांगताय?
हो, आपल्याला वाटतं की ज्यांच्याशी रोज भांडण होतं तेच कर्मबंध आहेत, पण तसं नाही. शब्दांची गरज कर्माच्या देवाणघेवाणीसाठी नसते. काही आत्मे फक्त एकमेकांच्या आयुष्यात साक्षी राहून शांतपणे आपलं कर्म पूर्ण करतात. त्यांच्या नुसत्या अस्तित्वानेच आपल्या आत बदल घडत असतात.
हे तर नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकतंय. मग मला सांगा, जेव्हा एखादी व्यक्ती या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आध्यात्मिक मार्गावर चालायला लागते, साधना, ध्यान सुरू करते, तेव्हा या बंधनांचं काय होतं? मला वाटतं की यामुळे आयुष्य सोपं व्हायला हवं, हे बंध सुटायला हवेत.
हा सर्वात मोठा गैरसमज आहे. अनेकांना वाटतं की साधना केल्याने कर्मबंध सुटतील आणि आयुष्य शांत होईल, पण होतं उलटं. आध्यात्मिक जीवन ऋणानुबंधाला गती देतं, म्हणजे ते त्याला ॲक्सिलरेट करतं. जे प्रलंबित कर्महिशोब अनेक जन्मांमध्ये हळूहळू पूर्ण होणार होते, ते साधनेमुळे निर्माण झालेल्या ऊर्जेमुळे वेगाने समोर येतात.
थांबा थांबा, म्हणजे तुम्ही म्हणताय की जो माणूस ध्यानधारणा सुरू करतो त्याचं आयुष्य जास्त अशांत होऊ शकतं? हे तर अध्यात्माच्या प्रतिमेच्या अगदी विरुद्ध आहे. आपण तर शांततेसाठी अध्यात्माकडे वळतो.
अगदी बरोबर. पण ती अंतिम शांती मिळवण्याआधी आतमध्ये साचलेला सगळा कचरा बाहेर काढावा लागतो. साधना म्हणजे आपल्या आत एक अग्नी प्रज्वलित करण्यासारखं आहे. तो अग्नी सर्वात आधी आत लपलेल्या जुन्या गाठी, जुने हिशोब जाळायला सुरुवात करतो. म्हणूनच साधकांना अचानक भावनिक वादळं आणि नात्यांमध्ये उलथापालथ जाणवते. जुनी नाती तुटतात, नवीन लोक अचानक आयुष्यात येतात.
अच्छा.
जागृती म्हणजे अवेकनिंग कर्म काढून टाकत नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी पृष्ठभागावर आणते. जोपर्यंत हे ऊर्जेचे बंध आपल्याला मागे खेचत आहेत, तोपर्यंत खरी प्रगती शक्य नाही.
म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी आधी हे जुने हिशोब चुकते करावेच लागतात. हा एक आवश्यक टप्पा आहे. मग जर हे बंध इतके शक्तिशाली आहेत आणि साधनेने ते अजून तीव्रतेने समोर येतात, तर त्यातून मुक्त होण्याचा मार्ग काय आहे? कारण या चक्रातून बाहेर पडणं हेच अंतिम ध्येय असणार.
अगदी. आणि इथे एक सूत्र लक्षात ठेवायला हवं. ऋणानुबंध तेव्हाच संपतो जेव्हा त्यातून मिळणारी शिकवण पूर्ण होते, आराम मिळाल्यावर नाही.
यासाठी चार गोष्टी एकाच वेळी कराव्या लागतात. पहिली आहे जागरूकता, अवेअरनेस. हे समजून घेणे की समोरची व्यक्ती जे काही करत आहे ते वैयक्तिक नाही, तर कर्मिक आहे. तो केवळ एक माध्यम आहे, एक पोस्टमन आहे, जो तुमचं पत्र तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आपण पोस्टमनवर चिडत नाही.
म्हणजे तो मला का त्रास देतोय याऐवजी या अनुभवातून मी काय शिकायला हवं हा दृष्टिकोन ठेवणं. पण हे बोलणं सोपं आहे, प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे, विशेषतः जेव्हा आपल्याला खूप त्रास होत असतो.
म्हणूनच दुसरी पायरी येते प्रतिक्रिया न देणे, Non reaction.
हां.
ज्या क्षणी तुम्ही भावनिक प्रतिक्रिया देणं थांबवता, त्या क्षणी कर्माचं चक्र तुटायला सुरुवात होते.
कारण प्रत्येक प्रतिक्रियेमुळे एक नवीन कर्म तयार होतं.
याचा अर्थ शांत बसून अन्याय सहन करणे नव्हे. तुम्ही कृती करा, पण ती शांत आणि स्थिर मनातून करा, रागाच्या किंवा द्वेषाच्या भरातून नाही.
म्हणजे कृती आणि प्रतिक्रिया यातला फरक समजून घेणं. तिसरी पायरी कोणती?
तिसरी पायरी आहे क्षमा, फॉरगिव्हनेस. पण इथे क्षमेचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. क्षमा म्हणजे समोरच्या व्यक्तीशी पुन्हा संबंध जोडणे किंवा त्यांचं वागणं योग्य होतं हे मान्य करणे नव्हे. क्षमा ही एक भावनिक आणि ऊर्जेची मुक्तता आहे. ती आपण स्वतःसाठी करतो, समोरच्यासाठी नाही.
अच्छा.
जेव्हा तुम्ही कोणाला तरी क्षमा करत नाही, तेव्हा तुम्ही तुमच्याच मनात त्याला भाड्याशिवाय जागा देता. क्षमा म्हणजे त्या व्यक्तीला तुमच्या मनातून बाहेर काढणे.
सुंदर विचार आहे. आपल्या मनातून भाडेकरूला बाहेर काढणे. आणि चौथी शेवटची पायरी?
चौथी आणि सर्वात महत्वाची पायरी आहे अलिप्तता, डिटॅचमेंट. द्वेष नाही, ओढ नाही, फक्त तटस्थता. जेव्हा त्या व्यक्तीच्या आठवणीने किंवा अस्तित्वाने तुमच्या मनात कोणतीही तीव्र भावना निर्माण होत नाही, तेव्हा समजावं की तो ऋणानुबंध संपला आहे, तो हिशोब पूर्ण झाला आहे. यासोबतच शास्त्रानुसार कर्मयोग, म्हणजे फळाची अपेक्षा न करता कर्म करणे.
तुम्ही कर्मयोगाचा उल्लेख केलात. एखाद्या त्रासदायक नात्यात फळाची अपेक्षा न करता कर्म करणे, याचा व्यावहारिक अर्थ काय? म्हणजे गप्प बसून सगळं सहन करायचं का?
मुळीच नाही. कर्मयोग म्हणजे निष्क्रियता नव्हे. याचा अर्थ तुम्ही त्या नात्यात तुमचं जे कर्तव्य आहे, मग ते पालक म्हणून असो, मूल म्हणून असो किंवा जोडीदार म्हणून, ते पूर्ण प्रामाणिकपणे करा, पण भावनिकरित्या निकालापासून स्वतःला वेगळं ठेवा.
हम्म.
तुम्ही तुमच्या रागाच्या, दुःखाच्या किंवा गरजेच्या प्रतिक्रियांनी त्या नात्याला ऊर्जा देणं बंद करता. यामुळे त्या कर्मबंधाला टिकून राहण्यासाठी जी ऊर्जा लागते ती मिळायची बंद होते आणि तो बंध आपोआप कमकुवत होतो. यासोबत ज्ञानयोग, म्हणजे मी करता नाही, हे सर्व एका मोठ्या शक्तीच्या योजनेनुसार घडत आहे ही जाणीव, आणि भक्तियोग म्हणजे ईश्वराला संपूर्ण समर्पण करणे, हे मार्गसुद्धा कर्मबंध जाळून टाकतात.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नातं हे एक आरसा आहे. ते आपल्याला आपल्यातीलच काहीतरी अपूर्ण गोष्ट दाखवण्यासाठी आलेले आहेत. मग ते आपल्यातील अहंकार असो, आसक्ती असो किंवा भीती.
पूर्णत्वाच्या माध्यमातून मुक्त करणारं प्राक्तन आहे. ते आपल्याला जखडण्यासाठी नाही, तर आपल्याला आपल्याच अपूर्णतेतून मुक्त करण्यासाठी आहे. एकदा कर्माचं संतुलन झालं की मग खऱ्या अर्थानं निवडीला, फ्रीविलला सुरुवात होते. मग आपण जे निर्णय घेतो ती आपली खरी निवड असते, कर्माची सक्ती नसते.
यावर नक्कीच विचार करायला हवा की आपल्या आयुष्यातील कोणती नाती केवळ प्रसंगानुरूप आहेत आणि कोणती आपल्या आत दडलेल्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आली आहेत. कदाचित सर्वात जास्त त्रास देणारं नातंच आपल्याला सर्वात मोठा धडा शिकवण्यासाठी आलं असेल. जर या ज्ञानाने आपल्या नात्यांकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन दिला असेल, तर हा ऋणानुबंधाचा धागा इतरांपर्यंतही पोचवा, कारण प्रत्येक नातं समजून घेण्यासारखं असतं. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, आपल्या आयुष्यातील कोणत्या नात्याला आज एका वेगळ्या कर्मिक दृष्टिकोनातून पाहता येईल. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.